मंत्री उदय सामंत आणि खासदार विनायक राऊत यांनी केली निरामय रुग्णालयाची पाहणी. Guhagar तालुक्यातील रानवी येथे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये दाभोळ पॉवर चॅरिटेबल ट्रस्टने निरामय रुग्णालय सुरू केले होते. हे रुग्णालय एनरॉन कंपनी बंद पडल्यानंतर दोन हजार साली बंद पडले. कोरोनाच्या संकटात Guhagar तालुक्यात कोविड रुग्णालय उभे राहावे यासाठी निरामय रुग्णालयाची इमारत ताब्यात घेण्याबाबत गेल्या वर्षीपासून प्रयत्न सुरू होते. याच अनुषंगाने उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत आणि खासदार विनायक राऊत यांनी आज निरामय रुग्णालयाला भेट दिली. गेली वीस वर्ष बंद असलेल्या रुग्णालयात फिरून इमारतीची अंतर्गत रचनेची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी लक्ष्मीनारायण मिश्रा, प्रांताधिकारी प्रवीण पवार, गुहागरच्या तहसीलदार सौ लता धोत्रे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अमोल भोसले यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. निरामय रुग्णालयाची पाहणी केल्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत आणि खासदार विनायक राऊत यांनी हे रुग्णालय सध्या कोणाच्या ताब्यात आहे, निरामय रुग्णालयाची इमारत व आसपासचा परिसर शासनाला कसा ताब्यात घेता येईल याची माहिती चिपळूणचे उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार यांच्याकडून घेतली.
प्रबोधिनी मेडिकल ट्रस्ट पुण्याचं जे होतं त्यांनी वर्षभर चालवलं आणि नंतर ती कंपनी आर्बिट्रेशनकडे गेली, त्याच्यामुळे ती निलावात निघाली आणि त्याच्यानंतर मग कोर्टात प्रकरण गेलं. कोर्टानं ताबा आर जी बी पी एलचा फक्त आर जी बी पी एलला दिला, म्हणजे आत्ता जो आर जी बी पी एलचा आहे. आणि हा ताबा पण कोर्टानं म्हणलं नव्हतं, पण एम I D सीकडून असं सांगण्यात आलं की तो आर जी बी पी एलनं घ्यावा, परंतु तो काही घेण्यात आलेला नाही.
आता हे एम I D सीकडे आहे.
ॲज सच एम I D सीकडेच आहे. आता त्यासाठी आपण काय केलं सर, परवा ॲडिशनल साहेब सांगितलं होतं की प्रस्ताव द्या आणि हे जो पाच हेक्टरचा प्रश्न आहे सर, तर हा प्रस्ताव M I D C R ओनी अजित साहेब सकाळी चर्चा झाली, तो मुंबईला पाठवला आहे सर एम I D C ऑफिसला, जेणेकरून एम I D सीनं ज्या कारणासाठी दिली होती तो वापर आज कंपनीकडून होत नाही, त्या कारणास तो काढून घेऊन
नाही
ताब्यात घ्यायचं.
परत तो ताब्यात घ्यायचा आणि मग हे सिव्हिल सर्जनला हँडओव्हर करायचं.
हं.
पण हे पुढच्या गोष्टी आहेत, जसं आत्ता फक्त प्रस्ताव पाठवला आहे
नाही ना, आता फक्त मला एक सांगा की ह्याच्यावर मी मगाशी जो एक बोलतो, काही कोर्टाचं काही हे नाही.
याच्या संदर्भात नाही सर,
नाही, हा कॅम्पस जो पाच हेक्टरचा आहे तो सेपरेट आहे, एम I D सीच्या ताब्यामध्ये आहे, म्हणजे एम I D सीचा आहे.
सेपरेट आहे सर, पूर्ण सेपरेट. एम I D सीच्या एम I D सीनं घेतला पाहिजे तो ऑर्डर करून. ॲक्च्युली दाभोळ पॉवर कंपनी जी आहे सर.
जिल्हाधिकारी साहेबांना प्र- प्रस्ताव तातडीनं पाठवून की बाबा हे
हं. पण आरोने पाठव.
Guhagar तालुक्यातील वीस वर्ष बंद असलेल्या निरामय रुग्णालयाची पाहणी केल्यानंतर आर जी पी पी एल मधील विश्रामगृहात उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत आणि खासदार विनायक राऊत यांनी शासकीय अधिकारी आणि आर जी पी पी एलचे अधिकारी यांच्यासोबत निरामय रुग्णालय सुरू करण्यासंदर्भात चर्चा केली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना उदय सामंत म्हणाले की,
आपलं जे एनरॉनच्या वेळी निरामय Hospital सुरू होतं त्याची नक्की परिस्थिती काय आहे जाऊन बघावं, अशा पद्धतीचे आदेश मला आणि खासदार साहेबांना दिले. आमच्याबरोबर भास्कर जाधव साहेब देखील येणार होते, परंतु त्यांचा एक अडचण झाल्यामुळे ते मुंबईला गेलेले आहे.
आता आम्ही त्याची पाहणी केली. अतिशय सुस्थितीमध्ये वीस वर्षापासून बंद असलेले ते Hospital आहे. ते कशा पद्धतीनं शासनाच्या ताब्यामध्ये घ्यायचं, कशा पद्धतीनं चालू करायचं. कोविडच्या या कालावधीमध्ये देखील आपल्याला हॉस्पिटलची आरोग्यसेवेची फार मोठी जी त्रुटी जाणवते ती देखील हे Hospital सुरू झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं दूर होऊ शकते. आणि कायमस्वरूपी जर हे निरामय Hospital सुरू झालं तर जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेवरचा जो ताण आहे तो देखील कमी होऊ शकतो. चांगलं मोठं Hospital आपण इथे आहे ते सुरू करू शकतो. पण ते कसं सुरू करायचं या संदर्भातली माहिती आम्ही आता आर जी बी पी एलच्या अधिकाऱ्यांकडनं पण घेतली, प्रांताधिकाऱ्यांकडनं पण घेतली, स्वतः जिल्हाधिकारी साहेब देखील या पाहणीसाठी आलेले आहेत. मला असं वाटतं की आज जो आम्ही दौरा केलेला आहे, मी असेल, खासदार साहेबांनी असेल, जिल्हाधिकारी साहेबांनी असेल, त्याच्यातनं काहीतरी चांगलं निष्पन्न होईल अशा पद्धतीचा एक आशावाद व्यक्त करतो.